साफ करून टाकायचा या काला अजिबात ठेवायचं नाही भाजप नाही ना भाजप नाही ना कुणी नाही ना कुणी नाही दोन्ही मुख्यमंत्री नाही दोन्ही उपमुख्यमंत्री नाही कोणी नाही <णेखास> कोणी सगळे मराठी आता सावधा जर आचारसंहिते जास्त आपल्याला आरक्षण नाही दिलं कारण त्यांना दिलंय जर आपल्याला दिलं तर हे सुद्धा निवडून आलं पुरेचे पुरे पडले पाहिजे सुपरा साफ करून टाकायचा या काला अजिबात ठेवायचं नाही हे भाजप नाही भाजप नाही ना कुणी नाही ना कुणी नाही ना। दोन्ही मुख्यमंत्री नाही दोन्ही उपमुख्यमंत्री नाही कोण नाही कोण नाही आपले जर जागा झाला मी आता ऐकले त्यांचा अध्यादेश काढलाय त्यांचा मार्ग मोकळा केला मराठ्यांचा जर आता आरक्षणाचा ता मार्ग मोकळा केला पुरे संपल्या पाहिजे याकडे त्याकडे एक नाही जात आणि तुम्ही मराठ्या सांगला तर एक बी राहिलं पाहिजे आता नसता आचारसंहितात आमचं आरक्षण द्यायचं अरे आमच्या उघड्या डोळ्याने अपमान बघायचा काम घेऊ एकाला देताय एकाला देत नाही कोणतं सरकार चालवता तुम्ही मूर्खपणा लावलाय आता सुट्टी नाही आता यांना ज्याचं होत नाही त्यांचं झालंय आमचं दोनशे वर्षापूर्वीचं आता आम्हाला सुद्धा आमचा अध्यादेश मराठा आणि कुणबीचा पाहिजे तुम्ही नाही दिला की तुम्ही खालास तुम्हाला सुट्टी देत नाही आता आता आमचं कोणाची पेपर झाली एकाला एक न्याय एका जातीला दुसऱ्या जातीला तिसरा न्याय हे राज्य चालवायला नाही त्याला काय देवेंद्र फडणवीस तुम्ही तुम्हाला सुट्टी नाही मराठा आणि कुणबी एक दोन चार दिवसाच्या आतमीत करायच्या आचारसंहिता लागायच्या तुम्ही नाही केलं की सगळ्या मराठ्यांना सांगतो स्वतःच्या पोरात घात करू नका भाजप नाही भाजपने काँग्रेस नाही शिवसेना नाही हे आता बघा तुम्ही डोळ्यासमोर तुमच्या दिलं एकाला होत नसून आपलं होत असून आपल्याला दिलं जात नाही ही आपल्या जातीचा आपल्या पोरांचा अपमान सहन करू नका आता खास जातवान ओरिजिनल मराठी असाल तर हे सहन करायचं नाही